कसे येतो दाताले?
सहा सात आठ
सहा सहा दात का? चालू आहे का सगळ्या कामाला?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळी गॅरंटी?
सगळी मार्की भाषेची सगळी गॅरंटी.
काय सांगता याचे?
95,000 सांग.
95. सांगा मोबाईल नंबर.
9552 24 87 87.
9552 24 87 87.
165.
165 किंमत.
हा.
दाताला?
4 4.
4 4. सगळी गॅरंटी?
सगळी गॅरंटी पूर्ण टोटल.
सांगा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर सांगा ना.
97 63 85 87 57 85.
97 63 85 57 85.
नामदेव मुंडे.
नामदेव मुंडे.
सागदरी, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा.
ते गोरे आमचे उधार मागायला नाही तिकडे, काय सांगा तुम्हाला.
उद्या भलते लोकांना त्याची.
बस झालं.
कसे दाताले?
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का? चालू आहे का?
चालू आहे, चालू आहे. 12 पोते टाकायचे.
हां.
फक्त जू नाही बांधायचा बरं गाडीला.
बरं.
जू बांधला तर मग गोरं.
<laughs> किंमत? किंमत 1.25 लाख आहे का?
हो, माणसात तोंड काढा बरं तुमच्या, जातील दुसऱ्याच्या घरी.
हां. गॅरंटी सगळी ना मारायची, झुलायची, बसायची?
बंदे बंदे बंदे. ते जर संध्याकाळी बसले बी तर घरी वापस.
<laughs>
नाही ना चाललं ते मला पाठवा.
ही जोड आहे का?
हो, ही जोड आहे.
हे कसे आहे दाताला?
हे दाती जुळ आले.
जुळे का? याची काय किंमत?
यायचे 85 सांगायचे.
85 सांगायची, कमी जास्त होतील?
हो, कमी जास्त होईल नाही.
हे सिंगल आहे का?
हे सिंगल आहे.
हे सिंगल.
8033 8033.
नाही, त्याची किंमत मला
याची?
हे सिंगल आहे.
याची काय किंमत?
हां, त्याचे 45.
45 आहे का? चालू सगळ्या कामाला का?
सगळ्या कामाला चालू.
ही जोड?
यायचे 85, सहा सात ते.
सहा सहा दात आहे.
सगळ्या कामाला चालू.
हे?
यायचे 75 सांगायचे. ले काल सांगायचे आपल्याला 80 85.
75 सांगायचे.
यायचे 75, 65ला देऊन टाकू.
हम्म, हम्म.
नेमके नेमके दाती.
हे? हे?
हे चार चार.
चार चार दात आहे काय?
चार चार दात वासर येते.
यायचे?
त्याचे 80 सांगायचे, पण आपल्याला 40च घ्यायचे.
40 घ्यायचे.
45 घ्यायचे हो, 40.
दोन्ही बसतात म्हणा.
फक्त संध्याकाळी दोन्ही बसतात.
सांग मोबाईल नंबर.
8261.
8261.
89 32 62.
89 32 62.
62 62 62.
जोडी हां बाबनी कसे दाताला? कडदात झाले का? चालू आहे का सगळ्या कामाला? काय किंमत? एकदा कमी जास्त होतील. सांगा मोबाईल नंबर. 8668 52 86 74. कसे दाताले?
तुमचे चांगले आहेत.
जुळे का?
हा.
जुळे का?
दाती जुळले.
काय यायची किंमत?
सांगायचे 65 आहे.
65 सांगायचे.
हो.
कमी जास्त होतील.
हो हो.
कामाला सगळं चालू का?
सगळ्या कामात चालू.
हे?
ते 81 सांगायचे.
81 सांगायचे. त्याची सगळी गॅरंटी का?
सगळी गॅरंटी आवताची.
एवढं चारच आहेत का?
सहा आहेत नाही, कांबळे दोन पुन्हा.
हे जांभळे आहेत का?
हो.
हे कसे आहेत दाताला?
त्याचे शेलकर शेलकर.
शरकरच आहेत का?
हो.
त्याची काय किंमत?
सांगायचे 65 त्याची.
65 सांगायचे.
हो.
कमी जास्त होते.
कमी जास्त होती स्वतः.
सांगा मोबाईल नंबर एकदा.
95 52 96 81 05.
95 52 96 81 05.
हो.
पैसे भेटते काही?
कसे दात?
शेल्यांदा.
शेलन दात का?
एक सहा आता एक शेल्यांदा त्याला.
सहा दात शेलन दात. काय किंमत?
यायचे.
हां.
सांगायचे काही सांगायचे.
81 सांगायचे, कमी जास्त होते. सगळी गॅरंटी.
सगळे.
हे?
हे शेल्यांदा.
यायची काय किंमत?
हे 80.
सगळ्या गॅरंटी का?
सगळे मार्के पैसे.
हे? हे?
हे शेल्यांदा.
शेलन दाताचे का? याची काय किंमत?
यायचे.
हां.
सांगायला 5 सांगायला 60ला देऊन टाकू.
हे समोरचा?
ते 6,000 म्हणजे ते आता ते 36 किंमत.
36 किंमत आहे. चालू आहे का?
हो.
हे हे
ते चार चार तास.
याची काय किंमत?
यायची एक पाच सांगायची.
एक पाच सांगायची, कमी जास्त नाही. समोरचा?
समोरचा दोन तास.
दोन तास. त्याची?
त्याची 61.
61,000 किंमत.
ते 55 देऊन टाकू.
Mobile number?
8459 9330.
8459 9330.
31.
31.